श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तारक मंत्र म्हणजे काय, तो कसा आणि किती वेळ म्हणावे, त्याचे फायदे काय आहेत या सर्वांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही का या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्ही न ऐकलेली माहिती मिळवणार आहात. तर आता आपण तारक मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. तारक म्हणजे तारून नेणारा, म्हणजेच हा मंत्र भक्ताला जीवनातील दुःख, संकटे, भीती आणि अडथळ्यामधून सोडवतो. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांतपणे बसून हा मंत्र जपल्यास मनातील नकारात्मकता नाहीशी होते, चित्त शुद्ध होते आणि आत्मविश्वास वाढतो. श्रद्धा, निष्ठा आणि स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हटल्यास स्वामींच्या कृपेचा अनुभव प्रत्येक भक्ताला येतो. म्हणूनच हा तारक मंत्र खऱ्या अर्थाने संकटातून तारून नेणारा, मनाला आधार देणारा आणि भक्ताच्या जीवनाला नवी दिशा देशा देणारा असा दिव्य मंत्र आहे. तर या तारक मंत्राचा जप केल्याने याचे फायदे काय होतात? तर तारक मंत्राचा जप केल्याने भक्ताच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडतात. सर्वप्रथम मनातील भीती, अस्वस्थता आणि तणाव नाहीसा होतो. हा मंत्र मन शांत करून आत्मविश्वास वाढवतो. हा जप नियमित केला तर घरात आणि मनाला शांती नांदते, संकटाचा भार हलका होतो आणि अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळते. तारक मंत्र जपणाऱ्याच्या चेहऱ्यावर बघा तेज आणि वाणीमध्ये प्रभाव येतो. हा मंत्र केवळ मानसिक आधार देत नाही, तर आध्यात्मिक उन्नतीसाठी मार्ग मोकळा करतो. भक्ताला नकारात्मक विचार, वाईट सवयी आणि मोह यापासून दूर नेऊन सकारात्मकतेकडे आणतो. जपामध्ये निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा शरीर आणि मन दोन्हीला निरोगी ठेवते. सर्वात मोठा फायदा म्हणजे काय, भक्ताला स्वामी समर्थांचा आशीर्वाद लाभतो, त्यांच्या कृपेची जाणीव होते आणि जीवनातील प्रवास सुखमय होतो. म्हणूनच रोज श्रद्धेने ओम श्री स्वामी समर्थाय नमः या तारक मंत्राचा जप करणं हे प्रत्येकासाठी अतिशय कल्याणकारी आहे. तर या तारक मंत्र रोज कसा म्हणायचा आणि किती वेळ म्हणायचा आता हे पाहणार आहोत. रोज सकाळी देवपूजा झाली की देवघरासमोर बसून किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लागला की त्यानंतर देवघरासमोर बसून बसायला आसन घ्यायचं आणि तारक मंत्र म्हणायचं आहे. दुसरी पद्धत म्हणजे काय, तारक मंत्र म्हणताना समोर एखाद्या पेल्यामध्ये किंवा तांब्यामध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता. त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचं. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जे पाणी आहे ठेवलेलं हे तीर्थ म्हणून आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचं आहे. वाचनाची वेळ सकाळी देवपूजा झाली किंवा संध्याकाळी दिवे लागलेलं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही वाचन करू शकता. रोज किती वेळा म्हणावा? दररोज अकरा वेळा म्हणले तारक मंत्र तर अतिशय उत्तम. पण हे शक्य नसेल तर दररोज कमीत कमी तीन वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. पण हेही शक्य नसेल तर सकाळी देवपूजा झाल्यावर संध्याकाळी दिवे लागलेल्या या दोन वेळेत म्हणले तर अतिशय उत्तम. पण हेही शक्य नसेल तर सकाळी किंवा संध्याकाळी कमीत कमी एक वेळा तरी हा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.